आदेश अलख निरंजन. श्री नवनाथ कथासार अध्याय आपण आज 9वा अध्याय बघणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे नाथांवरील विविध व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तसेच आपल्या नातेवाईकांना पुढे हा व्हिडिओ पाठवा. गोरक्षनाथांचा जन्म कहाणी आपण यात बघूयात. अयोध्येहून machindranath निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थे करीत करीत तो बंगल्यात गेला. त्याचे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाला असता एका ब्राह्मणाचे घर दिसले. ते पाहताच त्यास भस्माची आठवण झाली. तो मनात विचार करू लागला की मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर. याच्या यजमानबाईंचे नाव सरस्वती. तिला मी 12 वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा नवरा कसा आहे तो पहावा असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून त्याने तिचे नाव घेऊन हाक मारली. हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागली. तेव्हा खून पटण्यासाठी त्याने तिला व तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव वगैरे विचारले. त्यावरून तिने आपले नाव सरस्वती, तसेच नवऱ्याचे दयाळ व जात गौड ब्राह्मण वगैरे असे सांगितले. तेव्हा त्यास खून पटले. मग मुलगा कोठे आहे म्हणून त्याने तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले. हे ऐकून machindranath म्हणाला, तू खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकरड्यावर टाकली. हे वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला. आता हा कानफाड्या माझी काय दशा करील कोण जाणे. आता मी करू तरी काय? ह्याने तर मला पक्के ओळखले असे विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली. तशात machindranath पुत्र दाखविण्यासाठी वारंवार तिला टोचित होताच. नंतर ती त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वासच नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकरड्यावर टाकून दिला. ह्या माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थयास कारण होते. अशा अर्थाचे बहुत विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. ह्या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले. पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळधाणी झाल्याने त्यास रुखरुख लागली. ते भस्म फुकट न जाता त्याला देह झालाच पाहिजे असे वाटून व ते भस्म कोठे टाकले त्याचा तपास करावा म्हणजे काय अवस्था झाली असे ते कळेल असा विचार मनात आणून तो म्हणाला की माते, जसे व्हायचे तसे घडून आले. तुझवर जरी मी आता रागवलो तरी माझ्या पदरात काय पडायचे आहे? होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतके कर की जेथे ते भस्म टाकले होतेस ती जागा मला दाखव म्हणजे झाले. मच्छिंद्राने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली. मग जेथे ते भस्म टाकले होते ती जागा मला दाखव म्हणजे झाले. मच्छिंद्राने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली. मग जिथे भस्म टाकले होते तो मोठा उंच गोबराचा ढीग त्यास दाखवून येथेच भस्म टाकले असे ती म्हणाली. ती जागा पाहिल्यावर त्याने मुलास उद्देशून हाक मारली की हे प्रतापवंता, हरिनारायणा, सूर्यसुता, तू जर या गोवरात असलास तर बाहेर निघ. तुझा जन्म येथे झाला व आज 12 वर्षे ह्यात राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेवले आहे. यास्तव हे गोरखनाथा, तू आता उशीर न लावता बाहेर ये. इतके शब्द ऐकताच उकरड्यातून शब्द बाहेर आले की, गुरुराया, मी gorkhnath आत आहे, पण गोवराचे रास मोठे असल्यामुळे बाहेर निघता येत नाही. यास्तव गोवर एका बाजूस करून मला बाहेर काढावे. नंतर खाच उकरून गोरक्षनाथास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ लागली व ती रडू लागली. तेव्हा machindranath आने तिला सांगितले, आता रडतेस कशाला? तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता, मग तो तुला कुठून प्राप्त होणार? आता तू येथून जा, कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे. तो ब्रह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण आहे. आता व्यर्थ खेद न करता जा, नाही तर शाप मात्र घेशील. ते भाषण ऐकून ती घाबरली व मुकाट्याने मागल्या पायी घरी गेली. पुढे गोरक्षनाथास गुरुरायाच्या पाया पडला. त्यास मच्छिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला की आपला वरद वर हस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि त्यास नाथ दीक्षा दिली. नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला. machindranath गोरक्षनाथास घेऊन तीर्थ करीत हिंडत असता जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागला. तेथे येताच तो क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथास भिक्षेस पाठवले. तो घरोघर भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृतिथी होती, म्हणून चांगली चांगली पक्वाने केलेली होती. तेथे जाऊन गोरक्षनाथाने अलख शब्द केला. तो ऐकून घरधनीन बाहेर आली. तिने त्याच्या त्या गंभीर, भव्य व तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार तिच्या मनात आला. त्यावेळेस तिने त्यास सर्व पदार्थ वाढले, घवघवीत पान दिले. अनेक पदार्थ पाहून गोरक्षास समाधान वाटले व तिला आशीर्वाद देऊन तो निघून गेला. पोटापुरते बेगमी झाले असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला व ती भिक्षा त्याने गुरुपुढे ठेवली. षड्रस पक्वान्नांनी भरलेले पात्र पाहून गुरुस आनंद झाला. मग तो जेवायस बसला. ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे machindranath प्रीतीने जेवला. त्या योगाने त्याचे पोट भरले, तरी त्याला त्या पात्रातील वड्यावर हेतू राहून गेला. तेव्हा त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले. त्याने काय इच्छा आहे ती कळवावी अशी विनंती केली. त्यावर तो म्हणाला, वड्यावर माझे मन गेले आहे. तो जर आणखी एक असता तर चांगले झाले असते. गुरुने आपली वासना वड्यावर आहे असे सांगताच मी आत्ता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच्या घरी गेला व गुरुकरिता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागला. तेव्हा ती म्हणाली, गुरुचे नाव कशाला घेतोस? तुला पाहिजेत असे का म्हणेनास? हे ऐकून त्याने तिला सांगितले की खरोखरच मला नकोत, मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठीच वडे मागून नेत आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे तुला बैरागी समजून मी भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून चांगले घवघवीत पान वाढून दिले होते, तू फिरून आलास. असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते काय? हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाला, मी तुला जे मागशील ते देतो, पण गुरूंची इच्छा पूर्ण करण्याकरिता मला वडे दे. हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरता तिने त्याचा एक डोळा मागितला. तेव्हा गोरक्षनाथाने लागले डोळ्यात बोट घालून आतले बुबुळ काढले व तिच्या हवाली करू लागला. तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली.
हे ते साहस कृत्य पाहून तिने तोंडात बोट घातले. तिची छाती दडपून गेली. तिला त्याचा फारसा कळवळा आला. ती 5-7 वडे घेऊन बाहेर आली व ते त्याच्यापुढे ठेवून हात जोडून म्हणाली, महाराज, मी सहज बोलले. माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. दुसऱ्याकरता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेता वगैरे. त्यास म्हटल्यावर गोरक्ष म्हणाला, तू का खंती होतेस? वड्याच्या बदल्यात मी तुला डोळा दिला. तेव्हा ती म्हणाली, मजवर कृपा करून बुबुळासह अन्न घेऊन जा व माझ्या अन्याय पोटात घाला. मग gorkhnath तिचे समाधान करून बुबुळ व वडे घेऊन निघाला व परत गुरुकडे आला. त्याने डोळ्याची व्यंग दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधला होता. पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारले, परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन ते वडे खाणार नाही व त्याची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्याने पट्टा सहज बांधला म्हणून सांगितले. पण गुरुने डोळा दाखविण्यासाठी हट्ट घेतला. तेव्हा गोरक्षाने झालेला सर्व प्रकार कळविला व अन्यायाची क्षमा करण्याकरिता विनंती केली. मग बुबुळ मागून machindranath ने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात ते बसवून डोळा पूर्ववत केला व मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवला. नंतर उभयतांनी भोजन केले. तेथे महिनाभर राहून मच्छिंद्राने त्या सर्व साबरविद्या शिकवली आणि अस्त्रविद्येतही निपुण केले. अशा प्रकारे आपण NAVNATH कथासार अध्याय 9 बघितला. यामध्ये आपण gorkhnath जन्मकथा बघितली. आदेश अलख निरंजन. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे पाठवण्यास विसरू नका. आदेश अलख निरंजन. आदेश गुरुकोम चैतन्य सिद्ध सद्गुरू श्री गोरक्षनाथाय नमः. अलख.